शंभर टक्के.
जुन्नर नगरपालिकेमध्ये अनेक ठेकेदारांची बिलं ही पडून राहिली आहेत, अनेक कर्मचाऱ्यांचे पगार नाही आहेत, अनेक कर्मचारी त्या ठिकाणी काम सोडून चालले ठेकेदारीकडनं आणि त्याचे परिणाम म्हणून जुन्नरमध्ये अनेक अडचणी निर्माण होऊ लागल्या आहेत. याच्यावरती आपण काही लक्ष घालणार आहात का?
बघा, मला दुर्दैवाने सांगावंसं वाटतं की मागच्या पंचवर्षीमध्ये जसं आपली बॉडी हे झाली, म्हणजे डिझॉल्व झाली, डिझॉल्व झाल्यानंतर तिथं कुठलाही नगराध्यक्ष नगरसेवक राहिला नाही. ते सर्व प्रशासन ताब्यात गेलं आणि त्याच्यावर फक्त नियंत्रण होतं ते आमदारांचं. पण मी आता त्यांचं पाहिलं आहे, मी सगळ्या खात्यांची चौकशी केली आहे. मी तुम्हाला आता एक परत पुढच्या चार पाच दिवसांनी मी आता अचानक आपल्याला भेटलो आहे, तुम्हाला एक पत्र दाखवतो ज्याची मी चौकशी लावली आता नगर परिषदची. मला दुर्दैवाने सांगायचं वाटतं की खरं तर कुठल्याही या सगळ्या ज्या डिव्हिजन्स आहेत त्याच्यावर आपलं कमांड पाहिजे आमदार म्हणून, पण ते मला दिसलं नाही. म्हणजे मी यांच्यावर टीका करतो असं नाही, पण माझ्या माहितीप्रमाणे जवळजवळ चार कोटी रुपयाचा भ्रष्टाचार झाला, मोठी बाब. आणि ऑल डिपार्टमेंटमध्ये मग वॉटर सप्लाय असेल, कचरा असेल, किंवा आरोग्य असेल, फार मोठा भ्रष्टाचार झाला. आणि मीच पत्र दिले आता आमदार झाल्यानंतर एक महिन्यापूर्वी, आणि आता ते सी ओची पोस्ट नव्याने येईल. कालच एक मोठं शिष्टमंडळ समिती नेमली, त्याच्यावर मी परवा दिवशी मुंबईला गेलो, साहेबसुद्धा स्वतः साहेबसुद्धा आश्चर्यचकित झाले आणि त्यांनी तातडीने एक समिती जिल्हाधिकारी सांगून नेमलेली आहे. आता मला वाटतं पुढच्या उद्याच्या बहात्तर तासामध्ये सगळ्या ऑल डिपार्टमेंटच्या नगर परिषदच्या सगळ्यांची चौकशी होईल. बरेचसे लोक त्याच्यात दोषी आहेत, अहो काही लोक मेलेली आहेत, त्यांच्या खोट्या सह्या करून यांनी बिलं काढलेली आहेत. अरे कुठलं मला काय कळत नाही. मी पण आमदारकी केली पाच वर्षे, पण ही अशी पद्धत माझी झोप उडाली हे सगळं पाहिलं. बघा ना तुम्ही, मी रस्ते केले ह्या जुन्नर शहराच्या पुतळ्यापासून तर किल्ल्यापर्यंत. काम हा माझा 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 होरा आहे, काम चांगलं काम करणं माझा होरा आहे. पण हे भ्रष्टाचाराला साथ तेव्हा कोणी कसं करते, कोण काय करते, कोण काय करते, काय त्याच्यामध्ये मजा नाही. त्यामुळे होईल हे सगळं, पारदर्शकता येईल. आपण विचारलं ते बरोबर आहे, निश्चितपणे याच्यावर शंभर टक्के भ्रष्टाचाराच्या विरोधामध्ये फास आवळला जाईल आणि चांगलं काम.